येत्या 9 ऑगस्टपर्यंत लोहारा तालुक्यातील सालेगाव येथील घरकुल योजनेतील पात्र लाभार्थ्यांना जागा उपलब्ध करून देण्याचे आदेश पारित न झाल्यास दिनांक 10 ऑगस्ट रोजी सालेगाव येथील पाण्याच्या टाकीवर शोले स्टाईलने आंदोलन करण्यात येईल, असा इशारा एका लेखी निवेदनाद्वारे लोहारा तहसीलदार यांना सामाजिक कार्यकर्ते तानाजी पाटील व घरकुल लाभार्थी यांनी दिला आहे. यापूर्वी मंडळ अधिकारी यांनी घटनास्थळाचा पंचनामा केला आहे. तसेच शासनाची संपादित मोकळी जागा आहे, ती जागा विविध घरकुल योजनेच्या भूमिहीन लाभार्थ्यांना तात्काळ देऊन पात्र लाभार्थ्यांना हक्काचे घर मिळावे या मागणीसाठी न्याय मागत आहेत. या निवेदनाची दखल घेत तात्काळ गटविकास अधिकारी यांनी ग्रामपंचायत कार्यालय सालेगाव यांना 3 दिवसाच्या आत परिपूर्ण प्रस्ताव या कार्यालयास फेर सादर करावा असे आदेशित करण्यात आले आहे. आता मात्र या घरकुल योजनेच्या पात्र भूमिहीन लाभार्थ्यांना घरकुल मिळेल याचेच डोहाळे लाभार्थ्यांना लागले आहे. पाहूया लोहारा टाइम्सवर घरकुल योजनेतील महिला लाभार्थी न्यायासाठी काय बोलतात ते.
माया सुधाकर भालेराव, मी राहणार सालेगाव. मला घरकुल आता 17 वर्ष झालं मंजूर होऊन, तर अजून घरकुलही द्यायला तयार नाही ते. आमचे लेकरं पत्र्याच्या घरात आहे, ते अभ्यास करायलाही लाईट नाही आमच्या घरात. आम्हाला लाईटही देणार ते तसं घर बघून हे करण्यामुळं. आमच्या सासऱ्याचं आहे तर दोन खोल्यात आम्ही तिघंजण राहण्यामुळं ते आम्हाला पत्र्याच्या शेडमध्ये राहावा म्हणलाल ते. आता कसं करायचं आम्ही? जागा असूनही आम्हाला ते जागा देणार ते. घरकुल आम्हाला दिले तर आम्ही लाईट बिल ही लाईट ही घ्यायला आम्ही मान्यता भेटावं. घरकुल जागा जागा ही असल्याला जागा बी आहे तरी आम्हाला घरकुल देणार ते. शासनानं आम्हाला लवकर घरकुल द्यावं.
नमस्कार, माझे नाव निर्मला रमेश यादव, राहणार सालेगाव, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव. तर मग आमचं एकच मागणी आहे की आम्हाला घरकुल पाहिजे. घरकुलासाठी आता आम्हाला घरकुल मंजूर होणं जवळजवळ 17 वर्ष झाले, तरी आम्हाला काय घर भेटत नाहीत. आता आमचे मुलांना अभ्यास करण्यासाठी आम्हाला लाईट नाही, लाईटीची सोय नाही. आता आमचे मुलं आज 17 वर्ष घरकुल मंजूर होऊन झालं, पण आता आज आमचे मुलं लग्नाला आले तरी आम्हाला घर नाही, जागा नाही. आणि शासन म्हणतं की स्वतःची जागा पाहिजे. आमच्या घराच्या भोवताली जी जागा शासनाची आहे ती मंजूर करून द्यावं शासनानं. आम्हाला एवढीच विनंती शासनाला आम्हाला सांगायचं की घरकुल आम्हाला लवकरात लवकर मंजूर करून द्यावं, हीच विनंती आम्ही सरकारला करत आहोत.
सुनंदा व्यंकट भालेराव, राहणार सालेगाव.
मला शेत नाही. मला घरकुल होऊन मंजूर होऊन 20 वर्ष झाले. मला घरकुलाची गरज आहे. माझे नातू लग्नाला आलते तरी बसाय घर नाही, झोपड्यात राहतो सध्या सर आम्ही. लय कंडिशन बेकार आहे माझी. तर शासनानं आम्हाला घरकुल द्यावे सर, एवढीच मागणी.
माझं नाव केवळ गायकवाड, राहणार सालेगाव. 20 वर्ष झालं घरकुल येऊन, तरी आम्हाला शासन घर देत नाही. मी स्वतः एकटी राहते, पत्रे घालून राहते, घरच नाही. भावाबंधाचं घर असून आम्हाला घर जागा नाही. घरकुलाची आहे आम्हाला, लाईट नाही, काय नाही आमच्याकडे. बघा साहेब, नाही तर का बोलावं आणि का करावं?
आता शासनानं शासन म्हणताय की तुमची जागा आहे ती नावची करून घ्या म्हणते.
शासनाने आमची दाद घ्यावा.
आता मला सासऱ्याचं एक घर आहे, त्या एक घरामध्ये 4 जण दीर आहेत.
कुठल्या जागा घ्या?
त्याच्यामध्ये कसं ते जागा नावची करायचं आणि कसं घरकुल बांधायचं? 4 जण संमती देत नाही.
50,000 द्या,
आज रजिस्ट्री करायचं म्हणलं तर आज 50,000 60,000 रुपये खर्च सांगला. मग आता आम्ही कसं करायचं? त्यापेक्षा शासनानं आम्हाला लवकरात लवकर घरं मंजूर करून द्यावा आणि जागा उपलब्ध करून द्यावा. आमच्या घराच्या शेजारी जी जागा शासनाची आहे ती उपलब्ध करून द्यावा, ही एवढीच विनंती आहे आमची.
आता 3 दिवसाच्या नंतर आमची दखल घेतली नाही, बरं नाही तर आम्ही उपासनाला बसाईल. हा, आम्ही उपासनालाच बसणार.
बसायला तयार आहोत आम्ही.